स्वराज्याचा राजा घडविला जिजाऊंनी शिवरायांच्या रूपात. स्वातंत्र्यासाठी इंग्रजाशी लढल्या राणी लक्ष्मीबाई रणांगणात. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली सावित्रीबाईंनी निद्रिस्त समाजात. समस्त स्त्रीशक्तीला वंदन करुनी करते मी आजच्या व्हिडिओला सुरुवात. नमस्कार सर्व आशाताईंनो, सर्व आशाताईंना आजच्या जागतिक महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर महिलांविषयी आदर आभार व्यक्त करण्यासाठी दरवर्षी आपण हा आठ मार्च दिवस जागतिक महिला दिन म्हणून मोठ्या उत्साहाने, आनंदाने, जल्लोषात साजरा करतो आणि हा दिवस आनंदाने जगभरातसुद्धा साजरा केला जातो. आजच्या या महिला दिनाच्या दिवशी आपल्याला माझ्याकडून खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, प्रत्येक आशा ही तिच्या गावामध्ये आजचा दिवस साजरा करत असते, अंगणवाडीमध्ये, उपकेंद्रामध्ये, ग्रामपंचायतमध्ये. तर हा कार्यक्रम साजरा करताना कधी तिला सूत्रसंचालन करावं लागते, तर कधी तिला आभार प्रदर्शन करावं लागते, तर कधी तिला प्रास्ताविकसुद्धा करावं लागते. तर आजचा व्हिडिओ मी याच विषयावर घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तुम्ही जर घाबरत असाल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की मी हे नाही करू शकत, तर मी एक छोटीशी माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे महिला दिनाच्या कार्यक्रमाविषयी आणि आठ मार्च महिला दिन हा का साजरा केला जातो, कशासाठी साजरा केला जातो, तर छोटीशीच माहिती आहे. तर तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला हा आजचा दिवस अतिशय चांगल्या प्रकारे साजरा करता येणार. म्हणजे तुम्ही न घाबरता हे भाषण जे आहे किंवा माहिती जी आहे महिला दिनाविषयी बोलू शकणार, कारण कार्यक्रमामध्ये तर तुम्हाला बोलावंच लागणार आहे. तर तेव्हा हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्ही जो कार्यक्रम आहे आजचा महिला दिनाचा तुमचा चांगला जाईल आणि एकदम व्यवस्थित तुम्ही माहिती सांगू शकणार. अगदी थोडक्यात मी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपण आठ मार्च जागतिक महिला दिन का साजरा करतो. तर हे जे काही एकोणीसशे आठमध्ये स्त्रियांनी स्त्रियांच्या हक्कासाठी महिलांनी सर्वात मोठा जो लढा उभारला त्यांच्या मागणीसाठी की काम जास्त आणि पैसे कमी, याच्या विरोधात त्या संघटित झाल्या, एकत्र झाल्या आणि जगातला हा पहिला लढा होता की ज्याच्यासाठी त्यांनी संप पुकारला, लढा पुकारला आणि त्यात त्या विजयी झाला. तो दिवस होता आठ मार्च एकोणीसशे आठ. म्हणून हा दिवस जो आहे तो पूर्ण जगभरामध्ये साजरा केला जातो. अगदी थोडक्यामध्ये माहिती दिली आहे तुमच्यासाठी. तर आपण आता माहिती बघूया.
जागतिक महिला दिन आठ मार्च दोन हजार पंचवीस. स्त्री शक्तीला मानाचा मुजरा. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि महिला दिन साजरा करण्यासाठी जन्मलेल्या माझ्या तमाम महिला भगिनींनो, आज आठ मार्च. आज आपण येथे सर्वजण महिला दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवून स्वतंत्र स्वराज्य निर्माण करून देण्यासाठी केलेल्या संघर्षाचे दर्शन देणाऱ्या राजमाता जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई, स्त्री शिक्षणाची महती ओळखून स्त्रियांना शिक्षण देणारी क्रांतीज्योती सावित्रीबाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या कार्यात साथ देणाऱ्या माता रमाई, अशा प्रकारे प्रत्येकाच्या आयुष्यात स्त्रियांचे योगदान अनन्यसाधारण आहे. या दिनाची सुरुवात कशी झाली तर बघूया आपण की या दिवसाची सुरुवात कशी झाली. स्त्रियांच्या सामूहिक प्रयत्नांनी अमेरिकेत एकोणीसशे आठ साली आठ मार्च एकोणीसशे आठमध्ये न्यूयॉर्कमध्ये कपड्याच्या कारखान्यात काम करत असलेल्या महिलांनी काम जास्त पण मजुरी कमी या कारणामुळे लढा पुकारला. स्त्रियांनी संघटित होऊन स्वतःचा अधिकार मागण्यासाठी केलेला संघर्ष हा जगाच्या इतिहासातील पहिला संघर्ष मानला जातो. तुझ्या उत्तुंग भरारीपुढे गगनही ठेंगणे असावे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे वसावे. भारताच्या पहिल्या पंतप्रधान महिला पंतप्रधान इंदिरा गांधी. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, भारताच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू, भारतरत्न गानकोकिळा लता मंगेशकर अशा या स्त्रियांचा गौरव सांगताना मला खूप अभिमान वाटत आहे. सलाम या नारी शक्तीला. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते असे म्हटले जाते. हे सिद्ध करणारी करणारी अनेक उदाहरणे आपल्या समाजात आहेत. स्त्री शिक्षणाची महती ओळखून स्त्री शिक्षणाचा वारसा हाती घेतलेल्या महात्मा फुले यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले. स्वतः शिक्षून सावित्रीबाई फुले यांनी स्वतः शिकून वारसा हाती घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षण घेताना त्यांची परीक्षा फी भरण्यासाठी त्यांची पत्नी रमाबाई यांनी कष्ट करून त्यांना विदेशात शिक्षण घेण्यासाठी मदत केली. अशी अनेक उदाहरणे पुरुषांच्या यशामागे स्त्रियांचा वाटा दर्शवतात.
आजही समाजात मुलींना जन्म देताना विचार केला जातो, मुलींचा तिरस्कार केला जातो, महिलांचा अपमान केला जातो. स्त्री पुरुष समानता ही समाजात आचरणात आणायला हवी. प्रत्येक स्त्री समाजात स्वतःची ओळख निर्माण करीत आहे. तिचे कार्यक्षेत्र विस्तारले आहे. कुटुंबाचे निर्णय तिच्यावर थोपविण्याऐवजी निर्णय घेण्यात तिला सामील करून घ्यायला पाहिजे. स्त्री सन्मानाची सुरुवात आपल्या घरापासूनच करायला हवी, तरच आपला भारत सुरक्षित, सक्षम आणि बलवान होईल. शेवटी एवढेच म्हणेन, तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार. लक्ष लक्ष दिवाळी उधळू दे तुझा संसार. कर्तृत्व अन सामर्थ्याने ओढून घे नवी झालर. स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर, एकदा जागर, एकदा जागर.